त्यावेळेस आपलं इराण आणि अफगाणिस्तान पर्यंत राज्य होतं. हे शीख साम्राज्य धर्मासाठी त्यावेळेस गुरु तेग बहादुरांनी बहादुरांनी आपलं बलिदान दिलं. आणि आम्ही सगळेजण नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संतुकरावजी हंबर्डे, उत्तरचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट किशोर देशमुख, आता अभियान आम्ही राबवलं. लंगरमध्ये आम्ही जाऊन लोकांना वाढपाची व्यवस्था केली. महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
असं पाहण्यासारखं असं वाटतं की आपण नांदेडमध्ये नाही, दुसऱ्या कुठेतरी असं वा- आलेलो आहोत असं.
इतिहास कसा आहे, हिंद की चादर का म्हणतात, हिंद की चादर म्हणजे काय, या सर्व गोष्टींचा इतिहास आज आपल्याला भा- वाल्मिकी समाज असे अनेक समाज या एकाच गुरुचे लेकरे आहे असा एक संदेश जात आहे.
जैसलमेर के टीले हो, बीकानेर के टीले हो, गंगानगर के पंजाबी जहां जगह धर्म परिवर्तन करवाया जा रहा है, हमें बचाओ। तो गुरु कहा कि बड़ी था भंडारी था, लखी शाह बंजारा।
ते म्हणजे शीख समाज आणि बंजारा समाज गुरु नानक संगत ज्याला म्हणतो.
आज जहाँ गुरुद्वारा रकाबगंज साहब है, वो उसका घर था।
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
नमस्कार, C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नांदेड शहरामध्ये हिंद-दि-चादर श्री गुरु तेग बहादर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी समागम वर्षानिमित्त व श्री गुरु गोविंद सिंगजी महाराज यांच्या तीनशे पन्नासवा गुरुतागदी दिवस समर्पित भव्य ऐतिहासिक असा चोवीस जानेवारी व पंचवीस जानेवारी रोजी नांदेड कौठा भागातील मोदी ग्राउंड येथे हा ऐतिहासिक दिवस शीख धर्माचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादर साहेबजी यांच्या बलिदानास तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नांदेड शहरामध्ये हिंद-दि-चादर हा सोहळा भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत आहे. नांदेड ही गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी भूमी असून या ठिकाणी तख्त श्री हुजूर साहिब हा प्रसिद्ध गुरुद्वारा आहे, जो की शीख बांधवांच्या पाच तख्तापैकी एक महत्वाचे धर्मस्थान असल्याने हा कार्यक्रम नांदेड येथे होत आहे. तर हिंद-दि-चादर समागमास श्री गुरु ग्रंथ साहिबजींच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली असून या भव्य कार्यक्रमास आज राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार जितेश अंतापूरकर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव तिडके पाटील बोंढारकर, आमदार श्री जया चव्हाण, पोहरा देवीचे महंत सुनील महाराज, बाबूसिंग महाराज, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मनपा आयुक्त महेश कुमार डोईफोडे यांच्यासह लाखो भाविकांनी श्री गुरु ग्रंथ साहिबजी यांचे पावन दर्शन घेतले. तर हा ऐतिहासिक क्षण नांदेड नगरीत संपन्न होत असल्यामुळे नांदेडकरांसाठी भाग्याचा क्षण आहे असे सर्वत्र बोलल्या जात आहे. सर्व धर्मातील भाविक हिंद-दि-चादर या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले असून या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने पारंपरिक नृत्य देखील सादर करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे तसेच बंजारा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण व इतर भाविकांशी केलेला हा सविस्तर वृत्तांत. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
साहेब, काय सांगाल?
गुरु तेग बहादुरांचा हा शहीदी समागमाचा कार्यक्रम आहे, जो नांदेडच्या सचखंड हुजूर साहेब गुरु गोविंद सिंगजी यांच्या पुण्यभूमीमध्ये होत आहे. गुरु गोविंद सिंगाची ही पुण्यभूमी आज ऐतिहासिक दृष्ट्या एक चांगल्या पवित्र संगमाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण भारतातले, सगळ्या देशातले, आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले सगळे संत महंत आणि आमचे देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे यांच्या संकल्पनेतून व माननीय नरेंद्र मोदीजी देशाचे पंतप्रधान यांच्या नेतृत्वात हा सगळा कार्यक्रम जो होत आहे तो या देशातल्या संपूर्ण आमचा शीख समाज असेल, लबाना समाज असेल, बंजारा समाज असेल, सिंधी समाज असेल, जैन समाज असेल, चिकलगार समाज असेल, अशा अठरा ते वीस सर्व जाती ज्या जातींनी त्या काळामध्ये क्षात्र तेजाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, श्री गुरु गोविंद सिंगजी आणि गुरु नानक देवजी आणि गुरु तेग बहादूरजी यांच्या पाठीमागे राहून एक शौर्यगाथा निर्माण केली होती. त्यावेळेस आपलं इराण आणि अफगाणिस्तान पर्यंत राज्य होतं. हे शीख साम्राज्य धर्मासाठी त्यावेळेस गुरु तेग बहादुरांनी बहादुरांनी आपलं बलिदान दिलं. गुरु गोविंद सिंगांच्या मुलांनी पण धर्मासाठी आपलं बलिदान दिलं. तर त्यामुळे या साडेतीनशेव्या शहीदी समागम मध्ये आज भारतातले सगळे संप्रदाय, सर्व जाती पंथातले सर्व संत महंत एकत्र येऊन हा ऐतिहासिक समारोह या ठिकाणी आम्ही सगळेजण नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संतुकरावजी हंबर्डे, उत्तरचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट किशोरजी देशमुख व आमच्या सोबत असलेले माननीय आशुतोषजी जोशी असतील, अन्य सर्व आमचे शीख बंधू आहेत, सर्व सरदार बंधू आहेत, स्वयंसेवक कार्यकर्ते आम्ही मिळून या सगळ्या कार्यक्रमामध्ये सेवा करीत आहोत. आज आम्ही लंगर सेवा दिली. या ठिकाणी आम्ही जोडे घरमध्ये देखील सेवा केली. स्वच्छता अभियान आम्ही राबवलं. लंगरमध्ये आम्ही जाऊन लोकांना वाढपाची व्यवस्था केली. आरोग्य सुविधेमध्ये देखील जाऊन आम्ही आरोग्याची सुविधा दिली. इथून पुढे दोन दिवस सर्वसामान्य गोरगरीब जनतेची सेवा आम्ही करणार आहोत. त्यामुळे गुरु गोविंद सिंगांचा आशीर्वाद या नांदेडच्या नगरीला लाभलेला आहे. नांदेडच्या सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये येऊन गुरु महाराजांचा आशीर्वाद घ्यावा. वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह.
कसं वाटतंय आपला हा कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम खूप छान होता. हा पण नांदेडमध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम आणि एवढ्या प- प्रतीने शीख धर्मीय आपल्या नांदेडमध्ये आलेले आहेत आणि त्यांचा सहभाग अं, भरपूर प्रमाणात आहे. आणि इथली अं, जे लंगरची व्यवस्था, त्यांनी दिलेले अं, अं, जे अं, इथले अं, काम करण्याची पद्धत त्यांची सगळं इतकं छान वाटतंय आम्हाला.
अं, आणि आम्ही खास पाहण्यासाठीच इथं आलेलो आहोत आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणजे आजूबाजूला सगळीकडे फिरून पाहिले अं, की त्यांचं मॅनेजमेंट एवढं छान आहे की अं, कुठेच नाव ठेवायला जागा नाहीये आणि स्वच्छता तर अं, असं पाहण्यासारखं असं वाटतं की आपण नांदेडमध्ये नाही, दुसऱ्या कुठेतरी असं वा- आलेलो आहोत. अशा ठिकाणी एकदम स्वच्छ आणि सुंदर नांदेड खरंच त्याचं असं म्हणजे त्या वाक्याचं फलित केलेलं आहे यांनी आणि
मला वाटतंय नांदेडमध्ये तीनशे पन्नासवा या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो नांदेडकरांचं भाग्य म्हणायला काय हरकत नाही.
हो.
आणि या ठिकाणी आज हिंद-दि-चादर हा गुरु तेग बहादूर साहिबजी यांची तीनशे पन्नासवा शहीदवा समागम कार्यक्रम आयोजित केला आहे.
श्री अशोक चौहान जी मेरे साथ लोकसभा में भी इकट्ठे, आजकल राज्यसभा में जिम्मेदारी निभा रहे हैं। सन ऑफ सॉइल यहाँ से बहुत अर्थ रखते हैं और बाबा बाबा बलविंदर सिंह जी, जिन्ने भी बहुत गुणी ज्ञानी लोग बैठे हैं, महाजन साहब, वो आप लोगों ने जितना मान सम्मान महाराष्ट्र की नांदेड़ साहब की संगत ने दिया, कभी भूलने वाला प्यार नहीं है और उस प्यार की किसी करेंसी में कोई कीमत नहीं।
या ठिकाणी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्र, महाराष्ट्रासह भारतातील बरेचसे या ठिकाणी भाविक आलेले आहेत. त्यामध्ये या ठिकाणी सर्व धर्मातील या ठिकाणी लोक आलेले आहेत. यामध्ये लमाणी समाज देखील या ठिकाणी अत्यंत जास्त प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी बंजारा समाज देखील अतिशय नांदेड परिसरामध्ये या कार्यक्रमाला उत्कृष्टपणे उपस्थित आहे. आताच आपण या ठिकाणी बंजारा समाजाचं जो पारंपरिक नृत्य असतं ते देखील या ठिकाणी पाहिलंय आणि या ठिकाणी आपल्यासोबत बंजारा समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रावणजी चव्हाण आपल्यासोबत आहेत.
समागम चला हमने आनंदपुर साहब में बड़े समागम किए थे, तब भी संत
आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय वाटतं या कार्यक्रमाविषयी, काय सांगणार आहे?
आज या ठिकाणी बंजारा असेल, लबाना असेल, मोहिवाल असेल, सिंधी असेल, चिखलीकरी असेल, नामदेव संप्रदायाला संप्रदाय नामदेव भगत परंपरेला मानणारा संप्रदाय असेल किंवा वाल्मिकी असेल, हा आठ ते नऊ जाती समाज आज अत्यंत म्हणजे या ठिकाणी खुशाल दिसत आहे.
ने बहुत बड़ा योगदान उसमें दिया था उसको मनाने के लिए। मैं ये अक्सर कहता हूं कि अगर हमारी कौम की, हमारे पुरखों की, हमारे गुरुओं की कुर्बानियां लामिसाल, बेमिसाल है जी, कहीं मिसाल नहीं मिलती कुर्बानियों की।
कारण कधी नव्हे असा प्रसंग या ठिकाणी नांदेड साहेब या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळत आहे.
तो फिर अगर कुर्बानियां बेमिसाल हैं तो उनकी शताब्दियां मनाने के तरीके भी हमारे बेमिसाल होने चाहिए, मिसाल भी होनी चाहिए।
जो तो समाज आपल्या आपल्या पारंपरिक वेशभूषेत येऊन नांदेड साहेबाला माथे टेकत आहे आणि आशीर्वाद घेत आहे.
तरीके यही मनाते ये लोग।
मित्रांनो, ही संधी जर कोणी उपलब्ध करून दिली असेल तर या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले विश्वगुरु आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब.
आज लोहाना समाज है, सिकलीगर समाज है, सिंधी समाज है, जितने भी मना रही है, जिस तरीके से मन को खुशी हुई, क्योंकि सरबत दा भला मंगण वाली गुरबाणी वो हजारां लखां स्पीकरां ते दुनिया उचरी जांदी है।
कारण आपण गुरु तेग बहादूर साहेब, हिंद की चादर गुरु तेग बहादूर साहेब यांची तीनशे पन्नासवी शहीदी समागम सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो आहे.
असी दुनिया दा भला मंगण वाले लोक हां,
मित्रांनो, तीनशे पन्नास वर्ष शहीदी द्यायला, त्या ठिकाणी शहादत द्यायला तीनशे पन्नास वर्ष झाले, परंतु दुर्दैवाने सांगावं असं वाटतं तीनशे पन्नास वर्षानंतर कोणीतरी एक माणूस जागा झाला आहे.
देश कौम लई कुर्बानियां करने वाले लोग हां। अज भी अगर पंजाब बॉर्डर स्टेट है, अगर दुश्मन की तरफ से गोली आती है सबसे पहले पंजाबियों और के साथ होता है।
नरेंद्र मोदी साहेब जागे झाले, देवाभाऊ जागे झाले आणि हा इतिहास जगापुढे आणला.
आज भी चाहे वो कारगिल की पहाड़ियां हो, चाहे वो जैसलमेर के टीले हो, बीकानेर के टीले हो, बीकानगर के, पंजाबी जहां भी जाएगा अपने देश के लिए मरने मिटने को तैयार रहेगा।
आणि हा इतिहास काय आहे, हा इतिहास कसा आहे, हिंद की चादर का म्हणतात, हिंद की चादर म्हणजे काय, या सर्व गोष्टींचा इतिहास आज आपल्याला बाहेर पाहायला मिळतोय. आज घराघरामध्ये, जनजनामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करून त्या ठिकाणी प्रत्येक तांड्यामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये धर्मरथ गेले होते आणि गेल्या पंधरा दिवसापासून अगदी जमीन स्तरावर सगळे कार्यकर्ते, यात खास करून मी यांचा सुद्धा खूप आभार मानेल आणि धन्यवाद देईन.
तो ये हम हमें गुरुओं से प्रेरणा मिली है, हमारे डी एन ए में ये कुर्बानियां हैं। आप जवान साहब, पूरी दुनिया में अगर कोई आफत आ जाए, कहीं तुर्की में भूकंप आ गया, नेपाल में कोई कुदरती आफत आ गई, श्रीलंका में बाढ़ आ गई, वहां रेड क्रॉस जो है उन लोगों की सहायता करने के लिए पहुंचे ना पहुंचे, बाद में पहुंचे, लेकिन।
धर्मजागरण समितीने एवढा मोलाचं काम या ठिकाणी केलं आहे. धर्मजागरण समितीच्या कामाला माझ्याकडे शब्द नाही की त्यांनी प्रत्येक तांड्यामध्ये, तांड्याच्या शेवटच्या माणसापर्यंत
लंगर पहले शुरू हो जाता पंजाबियों से पहले, से पहले।
या गोष्टीची प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी पाठवला आणि त्या अनुषंगाने आज मी उत्तर महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. या उत्तर महाराष्ट्रातून माझ्या नेतृत्वाखाली हजारो महिला आणि पुरुष पारंपरिक वेशभूषेत या ठिकाणी सामील झालेले आहेत.
गुरु नानक साहब ने बीस रुपए का साधुओं को, भूखे साधुओं को भोजन छकाया था। ऐसे बीस रुपए डिपॉजिट करवाए कि उनका तो ब्याज खत्म नहीं हो रहा जी, मूल तो ब्याज पे चल रहा है।
आणि या आठ नऊ जातींची जी परंपरा आहे ही गुरु परंपरा आहे. हे गुरु नानक नामलेवा संगत ज्याला म्हणतो आम्ही, जर शीख धर्म शीख धर्माचे गुरु हे गुरु नानक महाराज आहेत आणि या गुरु नानक महाराजांना मानणाऱ्या ज्या संगती आहेत त्यात प्रामुख्याने लबाना समाज, बंजारा समाज, मोहिवाल समाज, सिंधी समाज, सिकलीकर समाज, भगत नामदेव संप्रदाय, वाल्मिकी समाज असे अनेक समाज या एकाच गुरुचे लेकरे आहे असा एक संदेश जात आहे.
तो पूरी दुनिया में जहाँ जाएंगे आप, लंगर की सेवा सबसे पहले मतलब आपको मिलेगी। और सबसे बड़ी बात, जब गुरु साहब के पास कश्मीरी पंडितों का वफद आया पंडित कृपा राम जी के नेतृत्व में के जबरदस्ती धर्म परिवर्तन करवाया जा रहा है, हमें बचाओ। तो गुरु साहब कहा कि किसी बड़ी शख्सियत की कुर्बानी की जरूरत है।
आणि आमच्या या केंद्र आणि राज्य सरकारने एक संकल्प केला आहे की एवढा मोठा इतिहास झाला आहे, त्या इतिहासाला आजपर्यंत पाठ्यपुस्तकामध्ये घेतलं गेलं नाही.
तो बाल गुरु गोविंद सिंह आठ साल के थे, वहीं खेल रहे थे। तो उन्होंने कहा पिताजी इससे बड़ी कौन शख्सियत हो सकती है। तो गुरु साहब ने कहा चलो, चले गए दिल्ली लाल किला में और बोल दिया उस समय के हाकम को, औरंगजेब को, कि अगर हिम्मत है तो मेरा धर्म परिवर्तन करवा के दिखा।
आता येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या नरेंद्रभाईंच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये देशातील प्रत्येक राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी भाजप शासित राज्य आहे त्या त्या ठिकाणी हिंद की चादर गुरु तेग बहादूर साहेब यांचा इतिहास हा पाठ्यपुस्तकामध्ये घेतला जाणार आहे आणि आमच्या येणाऱ्या पिढीला त्या तो इतिहास समजावला जाईल.
भाई दास जी, भाई मती दास जी, भाई लैला जी, उनके सामने, आंखों के सामने, गुरु साहब के आंखों के सामने उनको पानी के जो कढ़ाई होते हैं उसमें उबाल के और आग रूई में लपेट के आग लगा के और शीश पर आग लगा के शहीद कर दिया।
ही खूप मोठी गर्वाची गोष्ट असल्यामुळे या ठिकाणी सगळ्यांना आनंद झालेला आहे.
कि शायद गुरु साहब ये देखकर डर जाएंगे,
धन्यवाद.
या ठिकाणी मला वाटते सर्व समाज उपस्थित आहे, परंतु या ठिकाणी लबाना समाज ही अतिशय जास्त दिसत आहे.
कुर्बानी देंगे। लेकिन गुरु साहब ने कहा ये गुरु के सिख हैं, ये नहीं मानने वाले।
नेमकं कारण काय आहे?
तो फिर उसके बाद गुरु साहब की कुर्बानी हुई।
बंजारा आणि लभाना समाज या समाजाचं कारण असं आहे, हे गुरु परंपरेशी एकदम घनिष्ठ जुळलेले आहे.
तो लखी शाह बंजारा जो था वो अपने घर पे गुरु साहब का धड़ ले गया और धड़ ले गया।
तुम्हाला एक उदाहरण देतो. बंजारा समाजामध्ये ज्या दिवशी लग्न होतं, लग्न करून नवरदेव घरी नववधूला घेऊन येतो तर तो अंगणात बसतो.
जब उस दिन बारिश बहुत होती थी, आंधी थी, तो पता ही नहीं चला उनको कि धड़ कौन ले गया।
अंगणात बसतो, पाच पंच येतात, तांड्यातले सगळे लोक येतात, सगळे सोयरे येतात आणि आमचे त्याच्यात महाराज संत राहतात त्या ठिकाणी.
तो उन्होंने लखी शाह बंजारा ने कहा कि शायद पीछे वो मुगल आते होंगे, शायद मुझे ढूंढते होंगे, तो कोई लगा दी से बच्चा है।
ते आल्यानंतर त्या ठिकाणी गुरु महाराजांचा, गुरु नानक महाराजांचा कडाव केला जातो, प्रसाद केला जातो आणि अरदास केली जाते.
कौन था?
म्हणजे शीख समाज आणि बंजारा समाज, गुरु नानक संगत ज्याला म्हणतो आम्ही, यांची कुठेतरी नाळ जुळलेली आहे.
भंडारी था लखी शाह बंजारा। आज जहाँ गुरुद्वारा रकाबगंज साहब है वो उसका घर था, वहां उसका घर था, आग लगा दी उसने। और भाई जैता जी, भाई जीवन सिंह जी, जीवन भाई जीवन जी, वो उनका शीश लेकर वो निकल पड़े पंजाब के लिए।
आणि ज्यावेळेस गुरु तेग बहादूर साहेबांचं चांदणी चौक मध्ये शिरच्छेद झाला होता, ज्या वेळेस बादशाहनी त्यांना म्हणजे अनेक यातना, अनेक दुःख देऊन त्यांचे मुंडी आणि धड वेगळी केली होती.
दुनिया में ऐसी मिसाल नहीं मिलती कि किसी कुर्बानी का दो जगह संस्कार हुआ हो, अंतिम संस्कार, धड़ कहीं और, शीश कहीं और।
त्यावेळेस त्यांनी आव्हान केलं होतं की नुसतं मुंडी आणि धडच वेगळं केलेलं नाही, यांचा अंतिम संस्कार कोण करतं ते बघायचं आहे.
कुर्बानी का दुनिया में आपको मिसाल नहीं तो फिर वो जो पंडित कृपा
त्यावेळेस बाबा लखीशाह बंजारा आणि बाबा मकनशाह लबाना यांचा इतिहास आहे.
उन्होंने सोचा हम आए थे और गुरु साहब को लेके चले गए, कुर्बानी दे दी, तो वो वापस इसलिए अपने वापस नहीं गए अपने घर पे, वो गुरु गोविंद सिंह जी के साथ मिलके उन्होंने अमृत छका, भाई कृपा सिंह बने और चमकौर साहब की लड़ाई में गुरु साहब के बड़े साहबजादों के साथ उन्होंने शहीदी कृपा कृपा सिंह जी।
बाबा मकनशाह बंजारा यांनी गुरुचा शोध लावला आणि बाबा लखीशाह बंजारा यांनी ते पार्थिव शरीर घेऊन आपल्या सवंगड्यांसह गाडा बैलांसोबत ते शरीर घेऊन आपल्या स्वतःच्या घराला आग लावून त्यांचा अंतिम संस्कार केलं. एवढी मोठी समर्पण आणि त्यागाची भावना असल्यामुळे आज हा बंजारा समाज आपल्याला या ठिकाणी हजारोच्या संख्येने दिसतो. तर ही एक गुरु परंपरा आहे, गुरु परंपरेची नाळ आहे, म्हणूनच या ठिकाणी एवढा समाज दिसतो.
या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
मतलब ऐसे लोग थे, क्या लोग थे, देश कौम के लिए जान निछावर।
आपण या ठिकाणी हिंद-दि-चादर गुरु तेज बहादूर साहिबजी अ, यांच्या तीनशे पन्नासव्या शहीद समागम दिवसानिमित्त नांदेड शहरातील कौठा भागामध्ये आपण चर्चा करत आहोत.
क्या उनका सत्कार करें, जितना भी उनका प्रचार करें वो कम है। तो हम चाहते हैं कि गुरु साहब का कुर्बानियों का आने।
या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.